बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतेय.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
बंधूंनो, जयसिंगपूर शहर हे छत्रपती शाहू महाराजांनी आपल्या जनक पित्यांच्या नावानं या परिसरामध्ये आपल्या भागामध्ये व्यापारी पेठ निर्माण करण्यासाठी म्हणून या जयसिंगपूर शहराचा जन्म झाला. 1916 साली हे जयसिंगपूर शहराची स्थापना झाली आणि आज जवळपास 70 ते 75 हजार लोकवस्ती या ठिकाणी साहेब आज ह्या जयसिंगपूर शहरामध्ये आहे. जर जवळपास ही लोकवस्ती फक्त जयसिंगपूर शहरामधली आहे, जर आजूबाजूच्या सगळ्या ग्रामीण भागातल्या जर हाऊसिंग सोसायट्या जर बघितल्या तर जवळपास आज 1.5 ते 1.75 लाख लोकवस्ती त्या जयसिंगपूरच्या परिसरामध्ये आज गुन्ह्यागोविंदानं एकत्रितपणानं शाहू महाराजांनी जे घालून दिलेला आदर्श आहे त्या पद्धतीनं आज चालण्याचा ह्या ठिकाणी प्रयत्न करते. आज त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वरूढ पुतळा आपण या ठिकाणी याचं उद्घाटन आता आपण अनावरण केलं. हे करत असताना ह्या जयसिंगपूर शहरातल्या तमाम लोकांची, त्या काळातल्या सगळ्या नेते मंडळींची, अनेकांची इच्छा होती की ह्या शाहू महाराज छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वरूढ पुतळा या जयसिंगपूर शहरामध्ये व्हावा, पण अनेक अडचणी त्यामध्ये सातत्यानं निर्माण होत गेल्या आणि विशेषतः ज्यावेळा जागेचा प्रश्न आला त्यावेळा साहेब आपल्या अध्यक्षतेखाली निश्चितपणे ह्या जयसिंगपूर शहराला आजपर्यंत या महाराष्ट्र शासनाच्या इतिहासामध्ये कधीही कुठलीही जागा शासनाची वर्ग करत असताना नाममात्र किमान 1 रुपये जरी लावला जातो, पण एकही रुपये न घेता पहिल्यांदा महाराष्ट्र शासनानं या छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वरूढ पुतळ्यासाठी म्हणून ही जागा नगरपालिकेकडं हस्तांतरित केली. आणि आज आपल्या माध्यमातून आपण ज्या पद्धतीनं 2.5 वर्षामध्ये भरभरून आम्हाला ह्या जयसिंगपूर शहराला आणि विशेषतः शिरोळ तालुक्याला ज्या पद्धतीनं आपण भरभरून दिलं, त्यातनंच आज खऱ्या अर्थानं ही 7.5 कोटी रुपयाची या ठिकाणी इमारत या ठिकाणी उभा राहते. साहेब, या ठिकाणी उभारत असताना केवळ प्रत्येक गावामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वरूढ पुतळा असतो, पण ह्या अश्वरूढ पुतळ्याच्या पाठीमागं ज्या पद्धतीनं शिवाजी महाराजांना अभिप्रेत या रयतेचा सांभाळ करण्याची जी अभिप्रेत जी होती त्याच पद्धतीनं येणाऱ्या काळामध्ये MPSC UPSCच्या या सगळ्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी अभ्यासिका व्हावी आणि त्या माध्यमातून MPSC UPSCचे आमच्या तालुक्यातील विद्यार्थी हे तयार व्हावेत, ही ह्या पाठीमागची, ह्या सगळ्याच्या पाठीमागची, ह्या पाठीमागं म्युझियम करण्याचा आणि ह्या अभ्यासिका करण्याच्या पाठीमागचा हेतू आहे. साहेब, आज सुद्धा आमच्या शिरोळ तालुक्यातली आणि विशेषतः जयसिंगपूरची एक मुलगी अदिती चौगले नावाची मुलगी ही 63वा रँक घेऊन आज IAS ती आज झालेली आहे. निश्चितपणे हे आमच्या शहराला हे भूषणावं आणि अभिमान आहे. अशाच पद्धतीनं आज आमच्यातली मुलं, अनेक मुलं ही कर्तृत्ववान आहेत, पण ज्या पद्धतीनं त्यांना इन्फ्रास्ट्रक्चरची गरज आहे त्या पद्धतीनं इन्फ्रास्ट्रक्चर आज मिळत नव्हतं. म्हणून या शहराचा विकास आणि या तालुक्याच्या विकास करत असताना आज साहेब गेल्या 3 वर्षापूर्वी आपण कोरोनाचा काळ सगळा 3-4 वर्षापूर्वी कोरोनाचा काळ बघितला आणि त्या काळावर आरोग्याचं महत्त्व हे अधोरेखित झालं आणि आपल्या कृपेनं त्या काळामध्ये आरोग्य राज्यमंत्रीपद मला आपण दिलं आणि त्या माध्यमातून आज जवळपास पूर्वीच्या काळामध्ये 60 बेडचा आमचा हा तालुका होता, आज जवळपास त्याला 750 बेडचं प्रस्तावित आम्ही जवळपास यातली बरीचशीच कामं चालू आहेत. म्हणजे 750 बेड आमच्या ह्या तालुक्यामध्ये आम्ही हे उत्पन्न या ठिकाणी निर्माण करण्याचा प्रयत्न केला आहे. आरोग्याच्या दृष्टीनं आम्ही सक्षम हा तालुका करण्याचा प्रयत्न केला आहे. या तालुक्यामध्ये औद्योगिक विकास व्हावा म्हणून टाकळीवाडीच्या भागामध्ये एक चांगल्या पद्धतीची MIDC, कारण साहेब आमच्या तालुक्यातली जर परिस्थिती बघितली तर प्रत्येक ह्या kolhapur जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये ही MIDCची निर्मिती झालेली आहे. पण आमचा तालुका एकमेव असा होता की तो MIDCला अपवाद होता. कारण आमच्या काळामध्ये त्या काळामध्ये कैलासवासी शामराव पाटील यड्रावकर असतील, कैलासवासी लका किवाडे असतील, यांनी सहकाराची मुहूर्तमेढ रवली आणि त्या काळामध्ये सहकारी औद्योगिक वसाहती या ठिकाणी स्थापन केल्या आणि अनेक उद्योजकांना ह्या उद्योगासाठी म्हणून त्या इन्फ्रास्ट्रक्चर उद्योगासाठी लागणारं हे तयार करण्याचा प्रयत्न केला. पण आज एकंदरीत उद्योगांची आणि आमच्या सुशिक्षित लोकांची जर संख्या जर बघितली तर येणाऱ्या काळामध्ये त्यांना न्याय मिळण्यासाठी म्हणून या परिसरामध्ये MIDC टाकळीला आपण MIDC करायचा निर्णय घेतला. येणाऱ्या काळामध्ये साहेब आणखी 6 महिन्यात आपल्याला त्या MIDCच्या उद्घाटनाला परत आमच्या ह्या तालुक्यामध्ये आपण यावं अशा पद्धतीची आपल्याला <clears throat> ह्या निमित्तानं साहेब विनंती करतो. आपण ह्या कार्यक्रमाला खरं म्हणजे अक्षय तृतीये दिवशी हा कार्यक्रम घ्यायचा होता, पण अनेक अडचणी निर्माण झाल्या. आपण आज साहेब आपण वेळ दिला आणि आपण आला त्याबद्दल आपलं मनापासून मी ह्या ठिकाणी आभार व्यक्त करतो, आपलं ह्या ठिकाणी स्वागत करतो. साहेब हे करत असताना जयसिंगपूरला जवळपास आज 250-250 कोटी रुपयाची एका नुसतं शहरात आज विकास कामं ह्या ठिकाणी चालू आहेत. साहेब आमच्या इकडं आज आम्ही रणजी सामने होतील अशा पद्धतीचं डे अँड नाईटचं स्टेडियम आपण ह्या जयसिंगपूर शहरामध्ये उभा करतोय. 7 मजली पहिली इमारत नगरपालिकेची ह्या जयसिंगपूर शहरामध्ये आज ह्या ठिकाणी होते. या सगळे हे येणाऱ्या भविष्यकाळामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं हे सगळे कामं ही निश्चितपणे आपल्या आशीर्वादानं ह्या ठिकाणी उभारले जातील. साहेब ह्या मध्यंतरीच्या काळामध्ये ज्यावेळेला आरोग्य खातं माझ्याकडे आलं त्यावेळची परिस्थिती जर बघितली तर अनेक लोक माझ्या अनेक लोक माझ्याकडे यायचे की हे मेंटल हॉस्पिटलमधले आमच्यातले जी व्यसनी मुलं आहेत, बाकीची जे विकारानं जी जडलेली लोक आहेत त्यांना मग त्या रत्नागिरीला ॲडमिट करा 2 महिने आणि त्याला मुदत जास्तीचं ठेवून घ्या, अशा पद्धतीच्या अनेक अडचणी ह्यामध्ये ह्या परिसरामध्ये निर्माण होते. आणि त्यासाठी म्हणून आम्ही रत्नागिरी आणि पुण्याच्या नंतर पहिलं ह्या जयसिंगपूर शहरामध्ये मेंटल हॉस्पिटल जवळपास 370 बेडचं मेंटल हॉस्पिटल या जयसिंगपूर शहरामध्ये आज आपल्या आशीर्वादानं ह्या ठिकाणी साकार होतं आहे. निश्चितपणे अशा सगळ्या विकासाच्या कामामध्ये ज्या ज्या ठिकाणी आरोग्याचा असेल, उद्योगाचा असेल, व्यापाराचा असेल, ह्या ठिकाणी शैक्षणिकसुद्धा हे जयसिंगपूर नगरी ही शाहू महाराजांनी व्यापारी नगरी म्हणून स्थापन केली, पण व्यापाराबरोबर आज शैक्षणिक नगरी म्हणून आहे, आज उद्योगाची नगरी म्हणून आहे, आज व्यापाराची नगरी म्हणून आहे. साहेब, ह्या शहराचा आज इतिहास आहे. ज्या ज्या वेळा अनेक वेळा जातीय दंगली प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या राज्यामध्ये झाल्या, त्याचा कमी अधिक प्रमाणामध्ये प्रत्येक शहरामध्ये कमी अधिक प्रमाणामध्ये त्याचा फरक त्या पद्धतीनं दंगली आणि वातावरण तिथं कलुषित व्हायचं. पण हे जयसिंगपूर शहर असं एकमेव शहर आहे, आजपर्यंत या शहरामध्ये कधीही कुठेही जातीवादी दंगली झाल्या, काही झालं तरीसुद्धा हे जयसिंगपूर शहर हे शांत आहे, सगळ्यांना सामावून घेणार आहे. ज्या पद्धतीनं शाहू महाराजांना अभिप्रेत या जयसिंगपूर शहराची जी अभिप्रेत होतं त्या पद्धतीनं हे जयसिंगपूर शहर आज 100-125 वर्षानंतर सुद्धा चालण्याचा प्रयत्न हे जयसिंगपूर शहर करतंय. या सगळ्या प्रकरणाला आपला आशीर्वाद असावा अशा पद्धतीची मागणी ह्या निमित्तानं मी या ठिकाणी करतो. साहेब, जाता जाता ह्या शहराच्या दोन मागण्या या ठिकाणी अतिशय महत्त्वाच्या आहेत. जवळपास आमच्या 6-7 गावं आमच्या तालुक्यातली ही रेल्वेच्या पलीकडे येतात आणि हातकणंगले तालुक्यातली सुद्धा जवळपास 5-6 गावं कुंभोजपासून नरंद्यापासून ही अशी रेल्वेच्या पलीकडे ही गावं येतात. आणि त्याला जर जयसिंगपूरची कनेक्टिव्हिटी जर पाहिजे असेल तर निश्चितपणे त्याला जवळपास प्रत्येक 1 तासाला अर्धा तासाचा थांबा हे आपल्याला घ्यायला लागतो. त्यासाठी म्हणून आम्ही रेल्वेला विनंती केली की रेल्वेकडनं हा जयसिंगपूर शहरामध्ये ब्रिज व्हावा की रेल्वेला जेणेकरून दळणवळणाच्या सुविधा आणि त्यामुळं अनेक रुग्णांचे सुद्धा जीव ह्या सगळ्या परिस्थितीमुळं साहेब अनेक वेळा गेलेले आहेत. ही खऱ्या अर्थानं ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून आमची अनेक दिवसांची मागणी आहे त्याला की त्या पूल हा निश्चितपणे राज्य सरकार आणि केंद्र सरकारचा त्यामध्ये वाटा असतो, पण रेल्वेकडचं जे ज्या पद्धतीनं ते रेल्वेचे मार्किंग असतं ते मार्किंग पुरं होत नसल्यामुळं राज्य सरकारनं नगरविकास विभागाच्या माध्यमातून हे करायचा आपण साहेब निर्णय दिला आहे. त्याला टेक्निकल सँक्शनसुद्धा मिळालेलं आहे. प्रशासकीय मान्यता आपल्या निमित्तानं ह्या ठिकाणी मी आपल्याकडनं मागणी करतोय की जेणेकरून अनेक लोकांचा ह्या निमित्तानं आरोग्याला जीवदान ह्या लोकांना खऱ्या अर्थानं त्या पलीकडच्या लोकांना मिळणार आहे. साहेब, दुसरी एक विषय असा आहे की आमच्या शहरामध्ये <clears throat> आज आम्ही 24/7 पाण्याची योजना केली.
आज अंडरग्राऊंड ड्रेनेज आम्ही सगळ्या सिस्टीम केल्या. जवळपास या शहरातल्या जेवढ्या महानगरपालिकेमध्ये मोठ्या शहरामध्ये ज्या ज्या सुविधा देता येतात, मग ते खेळाच्या निमित्तानं असेल, आरोग्याच्या निमित्तानं असेल, बाकीच्या सगळ्या दृष्टीनं चांगल्या पद्धतीचं इन्फ्रास्ट्रक्चर आम्ही निर्माण करण्याचा प्रयत्न केला. आणि शाहू महाराजांनी हे शहर हे अकीव आणि रेखीव या ठिकाणी हे निर्माण केले. आणि निश्चितपणे जर आपण ही जी स्ट्रीट लाईट जे आमच्या रस्ते जे MSCBचे जे लाईन आहे, ही ओव्हरहेड ही लाईन जी आहे ही आमच्याकडे प्रायोगिक तत्वावर या जयसिंगपूर शहरामध्ये जर आपण अंडरग्राऊंड करण्याचा निर्णय जर घेतला तर निश्चितपणे आमचे सुद्धा अनेक पैसे आपले वाचतील. कारण आता हे सगळं अंडरग्राऊंड सगळं ड्रेनेज झाले, पाणी पुरवठा झाला, ह्याच्यानंतर आम्ही सगळे हे रस्ते जयसिंगपूर शहरातले कॉन्क्रिटीकरणाचा आपण निर्णय घेतो. आणि मग कॉन्क्रिटीकरण करायचं आणि परत नंतर काही शासनाचा निर्णय झाला पण परत आणि परत ते रस्ते उकरायचे, म्हणजे शासनाचा फंड वाया न जाता जर आपण एक मॉडेल शहर म्हणून या जयसिंगपूर शहराची निवड केली तर निश्चितपणे साहेब आपल्याला अभिप्रेत असलेलं ह्या ब वर्ग नगरपालिकेचं क्षेत्र हे निश्चितपणे होईल, एवढा अभिमान आणि एवढा स्वाभिमानानं मी आपल्याला ह्या ठिकाणी सांगतो. निश्चितपणे आपल्या सगळ्या आपल्या आशीर्वादानं ह्या तालुक्यामध्ये जवळपास 2000 कोटी रुपयाची विकास कामं या ठिकाणी आम्ही करण्याचा प्रयत्न केला. निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये सुद्धा आपला आशीर्वाद आमच्या सगळ्यांच्या पाठीशी असावा, जेणेकरून या तालुक्यातल्या लोकांनी सातत्यानं अपक्ष असून सुद्धा गेल्या वेळा जवळपास 32,000 मताचं मताधिक्य दिलं आणि ह्या वेळा 44,000 मताचं मताधिक्य या शिरोळ तालुक्यातल्या तमाम जनतेनं दिलं. आणि हे फक्त साहेब हे मला बघून दिलं नाही, तर आपण दिलेली कामं त्या विश्वासावर आपला आशीर्वाद माझ्या पाठीमागं आहे म्हणून या जनतेनं मला स्वीकारलं आणि त्यासाठी म्हणून आपण ह्या जनतेच्या ज्या इच्छा आहेत, जे राहिलेली अपुरी कामं आहेत ती निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये मार्गी लावण्यासाठी आमच्या डोकीवर हात ठेवाल अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त करतो. त्यासाठी म्हणून आपला आशीर्वाद आमच्या पाठीशी सातत्यानं राहावा एवढी आपल्याला ह्या निमित्तानं कळकळीची विनंती करतो आणि परत एकदा आपण आलात त्याबद्दल मनापासून आपलं स्वागत करतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.